मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टरमाइंड underworld don Dawood इब्राहिमवर पाकिस्तानात विषप्रयोग करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. दाऊदला विष देऊन मारण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दाऊदची प्रकृ- प्रकृती ही चिंताजनक असून त्याच्यावर कराचीत उपचार सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र याबाबत पाकिस्तानकडून कुणीही दुजोरा दिलेला नाही. कुख्यात डॉन दाऊद गेल्या अनेक वर्षांपासून पाकिस्तानमधल्या कराचीत वास्तव्याला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या बातमीनुसार दाऊदची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच पाकिस्तानात इंटरनेट सेवाही बंद असल्यानं याबाबत आणखीनच संशय बळावतोय. दोन आठवड्यांपूर्वी सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड साजिद मीरवरही पाकिस्तानात तुरुंगात विषप्रयोग केल्याची माहिती समोर आली होती. dawood ibrahim कोण आहे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मुंबईतील एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचा तो मास्टरमाइंड आहे. बॉम्बस्फोटात अडीचशेहून अधिक लोकांचा बळी गेलेला होता. या स्फोटानंतर दाऊद पाकिस्तानात पळून गेला. मुंबई हल्ल्यानंतर दाऊदला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी म्हणून घोषित करण्यात आलं होतं. दाऊद पाकिस्तानात असल्याचे पुरावे देऊनही त्याचा ताबा भारताकडे दिला गेला नाही. बॉम्बस्फोट, दहशतवाद, ड्रग तस्करीत दाऊदचा हात असल्याचं अनेकदा उघड झालेलं आहे. याच दाऊद इब्राहिमची क्राईम कुंडली नेमकी काय आहे त्यावरती एक सविस्तर नजर टाकूया. एकोणीसशे सत्याहत्तर स्मगलिंगचं काम तो करायचा. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये तो दुबईत पळून गेला होता. त्र्याण्णव मध्ये मुंबई साखळी बॉम्बस्फोटात त्याचा अत्यंत महत्वाचा भाग होता. नव्वदच्या दशकात बॉलिवूडशी कनेक्शन होतं त्याचं. दोन हजार तीन मध्ये मोस्ट वॉन्टेड दहशतवादी म्हणून त्याला घोषित करण्यात आलं. पाकिस्तानी I S आयला त्यानं मदत केल्याचे देखील अनेक आरोप आहेत. दाऊदला पकडण्यासाठी पंचवीस लाखांचं बक्षीसही ठेवण्यात आलं होतं. बेकायदेशीर धंद्यासाठी त्याची डी कंपनी काम करते.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.